नागपूरमध्ये शुक्रवारी सकाळी झालेल्या या एका भीषण अपघातामुळे शहरभर हळहळ व्यक्त केली जाते. मानकापूर उड्डाणपुलाजवळ भवन्स भगवानदास पुरोहित विद्या मंदिरची स्कूल व्हॅन आणि नारायणा विद्यालयाची स्कूल बस यांच्यात जोरदार धडक झाली आणि या भीषण अपघातात चोवीस वर्षीय व्हॅन चालक ऋत्विक कनोजिया आणि चौदा वर्षीय विद्यार्थिनी सान्वी खोब्रागडे या दोघांचा मृत्यू झाला. तर धडक इतकी जोरदार होती की व्हॅनचा अक्षरशः चुराडा झाला आणि त्यात अडकलेले विद्यार्थी व चालक बाहेर काढण्यासाठी नागरिकांना खूप प्रयत्न करावे लागले. स्थानिकांनी काचा फोडून विद्यार्थ्यांना बाहेर काढलं आणि तातडीने रुग्णालयात हलवण्यात आलं. या अपघातात सहा विद्यार्थी गंभीर जखमी झाले आहेत. तर यामध्ये आदिराज नावाच्या नऊ वर्षीय विद्यार्थ्याच्या पायाला गंभीर दुखापत झाली असून त्याची शस्त्रक्रिया करण्यात आलेली आहे. तर अशाच काव्या केदारलाही गंभीर दुखापतीमुळे शस्त्रक्रियेला सामोरे जावं लागलं. याशिवाय यश मिश्रा, हृदया सूर्यवंशी आणि स्वयं ठाकरे हे देखील गंभीर जखमी झाले असून त्यांच्यावर उपचार सुरू आहे. अपघातानंतर लगेचच घटनास्थळी गोंधळ उडाला होता, परंतु स्थानिकांच्या तात्पुरतेमुळे अनेक विद्यार्थ्यांचे प्राण वाचले. पोलिसांनी या घटनेचा तपास सुरू केलेला आहे. तर आता यामध्ये नेमकी चूक कोणाकडून झाली, बसचा वेग किती होता आणि सुरक्षिततेचे नियम पाळले गेले होते का, याची तपासणी केली जाते. अपघातामुळे शालेय वाहनांच्या सुरक्षिततेबाबत आणि चालकाच्या प्रशिक्षणाबाबत गंभीर प्रश्न पुन्हा एकदा उभे राहिले आहेत. पालक वर्गामध्ये मोठी भीती निर्माण झाली असून आपल्या मुलांच्या सुरक्षिततेसाठी अधिक कडक नियमांची मागणी केली जाते. तर अशाच ताज्या आणि महत्त्वाच्या घडामोडी पाहण्यासाठी बघत रहा News Dotz. धन्यवाद.